मुख्यमंत्री फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वाची बैठक आहे ती सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री फडणवीस हे राज्याच्या सुरक्षेचा आढावा घेत आहेत. पोलीस महासंचालक रश्मी शुक्लांसह मुंबईचे आयुक्त देखील या बैठकीसाठी उपस्थित आहेत. राज्य गुप्तचर वार्ता विभागाचे प्रमुख देखील या बैठकीसाठी उपस्थित असल्याची माहिती मिळते. या बैठकीचे अपडेट आपल्याला देतोय अभिषेक मुठाळ आपल्यासोबत आहे. अभिषेक, काय अपडेट मिळत आहेत?
भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर maharashtra सरकारकडनं ही महत्त्वाची बैठक बोलवण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली ही आपल्याला बैठक होताना दिसते आहे. मुख्यमंत्री यांच्या शासकीय निवासस्थानी ही बैठक आता सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, पोलीस महासंचालक सोबतच मुंबई पोलीस आयुक्त, राज्य गुप्तचर विभागाचे प्रमुख, मुंबई महापालिका आयुक्त आणि इतर जे महत्त्वाचे प्रशासकीय अधिकारी आहेत ते या सगळ्या बैठकीला उपस्थित आहेत. एकूणच आपल्याला माहिती आहे मोठा किनारपट्टीचा भाग आपल्या राज्याला लाभला आहे. सोबतच दुसरीकडे पाहायचं तर अंतर्गत सुरक्षा देखील महत्त्वाची आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर हा सगळा ब्रीफिंग आढावा जो आहे तो मुख्यमंत्री आज आपल्याला घेताना पाहायला मिळणार आहे. काही महत्त्वाचे निर्णय यामध्ये होतात का हे बघणं देखील महत्त्वाचं असेल.
अभिषेक, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.